हा.
ठीक आहे का म्हणतो?
हा, टाकतो ना तुम्हाला मी, त्याच्यावर जॉईन करा. तुम्ही घेतलं होतं ना स्पिरुलिना का नाही?
हा, घेतला होता ना मी घेतला होता. मागला, डबल मागला ना मी.
अच्छा, डबल मागितलं का?
ना, डबल पाठवला होता त्याने. मी दुसरा सांगला होता, मग याने डबल पाठवला.
अच्छा अच्छा, काय त्रास होता तुम्हाला, काय रिझल्ट आले?
रिझल्ट ते अंगपाय दुखणं, हे ते सर्व, तो पूर्ण प्रॉब्लेम तर आता झाला सॉल्व.
हा हा हा.
आता आमच्या आईला पण दिला, आता आमच्या मावशीला पण पाहिजे एक पॅक नाही का.
हा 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 हा.
पण अं, थोडा डिस्काउंट द्या. <laughs> डिस्काउंटच नाही द्या तुम्ही.
<laughs> अहो, बॉडी रिकव्हरी होणं महत्वाचं आहे दादा.
<laughs> डिस्काउंट द्या.
कितीचं घेतलं होतं तुम्ही?
अं, सतराशे का अठराशे रुपये घेतला होता. सतराशे म्हणजे पोहोचता, अठराशे घेतला होता वाटते.
अठराशेच बरोबर. मला सांगा आता अठराशेत मी किती शिल्लक ठेवले असतील हो?
हो. मला माहित नाही तेवढा, तुम्हाला माहित होता त्याच्यात तुमचं काम माहित आहे आता मला.
नाही, पण मला सांगा ना, प्रोडक्टची प्राइस, पॅकेजिंग, मार्केटिंग, स्टाफ, माणसं, पोस्टाचा खर्च, जाण्या येण्याचा खर्च सांगा बरं किती राहिले असते?
नाही, पोस्टाचा खर्च तर तुम्ही उद्या पोस्टाचा खर्च तर अलगच राहते ना दादा.
नाही नाही, सांगतो तुम्हाला, सतराशेत शंभर तर पोस्टावाले ते एक्स्ट्रा घेता, पण इकून पाठवायचे पैसे आम्हाला लागतात ना दादा, डिलिव्हरीचे.
हो. तुम्हाला लागतात का?
मग ते तर तुमचं पोहोचवायचे शंभर घेतात कशाचे,
अच्छा. हा.
तुमचे पैसे आम्हाला पोहोचवायचे.
अच्छा.
पण इकून हे प्रोडक्ट तुम्हाला पोहोचवायचे आम्हाला एक्स्ट्रा त्र्याहत्तर रुपये लागतात.
अरे अच्छा, असं आहे का?
मग सगळा खर्च आहे दादा, दहा वीस टक्के धंदा असतो. एवढे सगळे तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले ना, हे महत्वाचं आहे ना.
हो पा हो. पण आता एक प्रॉब्लेम आहे, तो नाही होऊन राहिला. मला पोटाचा प्रॉब्लेम नाही होऊन राहिला.
हा,
पोटाचा प्रॉब्लेम नाही होऊन राहिला.
काय म्हणता?
पोटाचा पोटाचा नाही का?
ऍसिडिटी ना?
नाही नाही, ऍसिडिटी नाही आहे.
मग
ऍसिडिटीचा प्रॉब्लेम नाही. तो पोटाच्या एक राईट साईडच्या खालच्या भागामध्ये दुखत राहते मला.
पोटाचा का बोटाचा?
पोट पोट पोट.
पोट.
हम्म.
नाही, काहीतरी असेल तिथं दादा.
पण मी ते केलं होतं ना, इंडो इंडोस्कॉपी केली होती ना.
नाही, सोनोग्राफी केली होती जिथं दुखतं तिथं?
सोनोग्राफी केली, इंडोस्कॉपी केली, पण त्याच्यात काही नाही निघलं ना. आता कसा करावं होता मला काही
नाही नाही, आहे हे कंटिन्यू करा.
नाही, पण मी काय म्हणलं, सिटी स्कॅन काढावं लागेल का?
हा बघू ना, हे कंटिन्यू करा. खूप दुखतं का?
हो ना, दुखतच राहते का करते कंटिन्यू, म्हणजे दुखत नाही पण हळूहळू हळू दुखतच राहते दिवसभर म्हणला ते दिवस रात्र.
काहीतरी मिस्टेक आहे दादा तिथं, पण ते येत नाहीये.
हो, मला वाटतं मी फक्त
ऍसिडिटीला टाइम लागतो. जर ऍसिडिटीचा पार्ट असेल ना त्याच्यामध्ये.
नाही आहे ना, त्याच्यामध्ये नाही ऍसिडिटीचा प्रॉब्लेम नाही का करता मी.
ऐका ना मी काय म्हणतो दादा.
हा हा.
ठीक आहे, नाही ऍसिडिटी नो प्रॉब्लेम, पण जर प्रॉब्लेम असेल तसा काही तर आता मला स्वतःला स्पिरुलिनाने ऍसिडिटी कव्हर व्हायला तीन वर्षापूर्वी सहा महिने लागले होते.
हम्म. अच्छा. हो.
पण डायरेक्ट सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन गेला, आजपर्यंत ऍसिडिटी झाली नाही.
नाही, मागवता येईल ना, डब्बल मागवता येईल पॅक तर ते तो मागवून मागवून घेता लागून.
आणि हे अन्न आहे, शरीराला याची गरज आहे, न्यूट्रिशनची गरज आहे, ते यातून मिळालं का बॉडी रिकव्हर होते, स्टेबल राहते, आजारमुक्त, नैसर्गिक, नॅचरली माणूस जगतं.
हम्म. हम्म. हा. हा.
असं चालतंय, मी लिंक टाकतो तुम्हाला, जॉईन करायला त्यांना.
किती?
ठीक.
नाही, मी काय म्हणतो, किती आपल्याला किती महिने घ्यावं लागेल?
अहो दादा, ते अन्न आहे, अन्न खायसाठी गोळ्या बनवून दिल्या तुम्हाला.
म्हणजे तीन महिन्याचा पॅक दिला होता ना मला?
हो.
अच्छा, अजून मग तीन महिने तीन महिने झाल्यानंतर अजून मागवा लागेल.
तीन महिने काय, माझ्याकडे नव्वद टक्के कस्टमर असे आहे ना की जे रेग्युलर अन्न म्हणून वापरतात.
हो. अच्छा.
शरीराला न्यूट्रिशन तुम्हाला डेली लागणार आहे ना, पण तुम्ही जे हायब्रिड केमिकल युक्त खाता यातून मिळत नाही, म्हणून तर आजार तयार होतोय.
हो. हो. अच्छा.
आणि हाय तरी किती पाच सहाशे रुपये महिन्याला खर्च बसतोय ना मेंटेनन्सचा.
अच्छा, हो.
आणि ह्या मेंटेनन्समध्ये जर तुमचे भविष्यात येणारे साठ हजार असेल किंवा सहा लाख खर्च वाचत असेल तर तुम्हाला काय अडचण आहे?
अच्छा अच्छा.
बरोबर आहे की नाही?
हो.
आपण गाडीचं मेंटेनन्स ठेवतो, सगळ्या गोष्टींचं मेंटेनन्स ठेवतो, बॉडीचं पण मेंटेनन्स ठेवलं पाहिजे ना.
सगळे <laughs> बरोबर आहे.
हा, असा हा पार्ट आहे, बाकी काहीच नाही.
बरोबर आहे.
आम्ही काही औषध दिलं नाही तुम्हाला.
पण मी काय म्हणतो, हॅलो हॅलो.
हा,
अरे वजन वाढवायचं मला सांगा ना, वजन वाढवायचं आपल्याला वजन म्हणजे.
त्याला सीबकथॉर्न चालू करा तुम्ही.
मी त्या मॅडमला मागं सांगलं होतं बा तुम्हाला, मग परत केला मग मॅडम मग.
तुम्ही मेसेज केला पण परत काही पुढे रिप्लायच नाही ना, पाठवा नका पाठवू करू.
मग मग पाठवलं म्हणजे मग माझा मूड खराब झाला का करता, मग आईला देऊन दिला पॅक तो. मी पाठवलेला का ताईला पाठवला होता पॅक नाही का डब्बल तो.
हा हा,
मग आईला देऊन दिला तो.
ठीक आहे, तुम्हाला मागवायचं असेल बघताना मागवा.
हो.
आणि स्पिरुलिना जोडी ते पण घ्या, इम्प्रुव्हमेंट होऊन.
नाही तो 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 नाही, तुम्हाला किती मध्ये पडेल आपल्याला?
तो पूर्ण मोठा पॅक जर मागवला ना तर ते तीसशेत जातो.
हा. नाही एवढा.
सिंगल सीबकथॉर्न मागवलं तर ते बावीसशे रुपयात पडतं दोन महिन्याचा डोस.
हो. बावीसशे दोन महिन्याचा.
हो हो, दोन महिन्याचं आहे ना दादा, ते महागडं आहे, बाहेरून येतं ना ते, आपल्या इथं बनत नाही ते.
ठीक आहे ठीक आहे तो.
मला थायरॉइड पण आहे, माझे कोलेस्ट्रॉल पण वाढले होते बरं का.
हम्म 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 हम्म.
आणि ऍसिडिटी होती मला ज्यादा.
अच्छा, मग आता काय काय रिपेअर झालं, काय बाकी राहिलं?
नाही म्हणजे पूर्ण गोष्टीला आणि वजन पण होतं माझं, वजन म्हणजे पूर्णच गोष्टीला मला फरक पडला.
ओके ओके ओके, बरं आहे, चांगली गोष्ट आहे ना, देवानं ऐकलं तुमचं.
पण हो हो. तर ही माझी बहीण आहे, मी हिला तीन चार महिन्यापासून सांगलं, पण तिला पण म्हणजे हिच्या म्हणजे भरपूरच वजन वाढेल आहे तिच्यावालं का.
हा हा हा.
आणि सांधेवात पण आहे, कोलेस्ट्रॉल वाढेल आहे, बीपीची गोळी चालू आहे.
बीपीची गोळी बंद होऊन जाईल, त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
आणि ऍसिडिटी पण आहे तिला.
हम्म, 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 हम्म. कितीचा डोस घेतला होता तुम्ही?
आ?
कितीचा डोस घेतला होता?
मी सोळाशेचा घेतला होता.
फरक वाटतोय ना, पण मग काय वाटलं, काय फरक झालं होतं जरा क्लिअर?
हा, हात पाय जास्त दुखायचे माझे, उभं राहता येत नाही, जास्त वेळ उभं राहता येत नव्हतं आता समजायचं.
जास्त वेळ उभं राहता येत नव्हतं, पण मग फरक तर जाणवलाय ना थोडाफार?
हां. हां, पोटाची चरबी कमी झाली माझ्या.
हॅलो, मग होईल ना हळूहळू. मग आता सुरुवात तर आहे ना, ते अन्न आहे, औषध नाही आहे. हळूहळू हळूहळू बॉडीला पूर्ण रिकवर करतं ना ते.
हो, पण ते सांगताना यांनी ते दोन बॉटल म्हणजे त्या छोट्या.
भरपूर फरक जाणवला. ऍसिडिटी कमी झाली, भूक वाढली माझी.
हं.
पायाला मुंग्या येणं कमी झालंय.
ओके. अजून काय त्रास, इम्युनिटी वगैरे?
हा. इम्युनिटी इम्युनिटी सिस्टम पण वाढलाय. पहिला मी कुठेही कुठलंही बोरचं पाणी वगैरे प्यायचा.
हां
बोरचं पाणी वगैरे पिला की मला सर्दी व्हायची.
हां.
आता कालच मी बोरचं पाणी वगैरे घेतलं, पण मला सर्दीचा त्रास नाही जाणवत आहे आता काही.
काहीच जाणवणार नाही. जोपर्यंत स्पिरुलिना तुमच्या जीवनात आहे तोपर्यंत तुम्हाला खडकी आपटल्या भेव नाही.
हा.
आलं लक्षात? लोकेशन कुठलं येतं तुमचं?
मी भीसी चंद्रपूर, तालुका चिमूर.
Okay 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 okay. सध्या
हा, मी.
काय व्हायचं?
छाती धडधड करायचं, जरा डोकं दुखायचं, चक्कर यायची, अशक्तपणा यायचा.
हां हां. अच्छा.
तर थोडा फरक पडलाय मावशीला आणि मला पण जसं होत होतं, मला पण उगा थोडा फरक पडला, एक वीस वीस पंचवीस टक्के फरक पडला.
हां हां. हां हां हां.
तर आता आणखीन एक डबा मागवायचा होता माझ्यासाठी.
किती दिवस घेतलं होतं तुम्ही?
मी काय लई दिवस घेतलं नव्हतं सर, उगा एक महिना पकडा कंप्लीट होतो.
मग आता तीन महिन्याचं दिलं होतं ना?
हा, तीन महिन्याचे दिल तो, एक महिना घेतला होता.
मग मग वीस दिवस म्हणजे हां हां हां. नाही, तीन महिन्यात पूर्ण रिकव्हरी येते ना.
ते दुसरे
एका दिवसाला एक पर्सेंट जरी म्हणलं तर नव्वद शंभर दिवसात तर तेवढं होऊन जातं ना.
नाही नाही, ते माझ्या दुसरीकडे आयुर्वेदिक दाखवलं होतं, मला काय त्याच्यानं फरक पडला नाही.
हां.
आपल्या गोळीनं जरा थकवा थकवा जाणवना गेलाय सर स्पिरुलिना.
सगळं होईल हो अन्न दादा, ते पण औषधापेक्षा पॉवरफुल काम करतं, पूर्ण बॉडीला रिकवर करतं ते.
फक्त काय नाही एवढंच की छातीतली धडधडी, जरा डोकं डोकं दुखतं.
नाही, सगळी बॉडी रिकवर करतं ते. मला ॲड्रेस टाकून द्या. आज संडे आहे, आज तर नाही जमणार, उद्या पाठवतो मी.
आधी मी एकाला कॉल केलता होता, तुम तुमच्याच डिपार्टमेंटचाच माणूस वाटत होते.